Audio Jungle. Audio Jungle.
ताई नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सावरगाव सर्कल जिल्हा परिषद या निवडणुकी, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण संभावित उमेदवार म्हणून आपलं नाव समोर येत आहे. काय सांगाल, कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात आणि लढा देणार आहात?
नमस्कार, मी सौ पूजा सारंग दळवी. माझं BComमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मी एक गृहिणी आहे आणि BJPमध्ये बऱ्याच वर्षापासून आम्ही कार्यरत आहे.
आपण कोणत्या मुद्द्याला घेऊन जनतेसमोर जाणार आहात, काय सांगाल?
सावरगावमध्ये ज्या सुविधा उपलब्ध नाही आहे, जशा मुलांसाठी बस सुविधा, आरोग्य सेवा, पाण्याची टंचाई, हे सगळं कार्य जे आहे ते आम्ही करण्यात इच्छुक आहे.
महिलांच्या बाबतीत बोल, आपण स्वतः एक महिला आहात. महिलांच्या बाबतीत जर बोललं गेलं, महिला स्वयंरोजगार आणि महिला सशक्तीकरण यामागे आपले काय प्रयत्न असणार?
महिला बचत गटांसाठी जो 1 लाख रुपये निधी आलेला आहे ते आपल्या क्षेत्रात मिळवून देण्याचा प्रयत्न करू. सरकारी योजना ज्या काही असेल त्या सावरगाव सर्कलमध्ये आणण्याचा प्रयत्न करेल. तसेच कलावंत महिलांना विशेष प्रोत्साहन देण्यात प्रयत्न करेल. गृहउद्योग आणि लघुउद्योग बचत गट या सगळ्यांचा लाभ मिळावा असा मी प्रयत्न करेल. गटाच्या माध्यमातून सगळ्यांना योजना असेल त्या सगळं मिळवण्याचा मी प्रयत्न करेल व त्याचा लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचेल असा मी प्रयत्न करेल.
आपल्या सावरगाव सर्कलच्या लोकांना काय एक संदेश द्याल, काय एक आव्हान कराल?
देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री बावनकुळे साहेब, आमदार ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वातील सावरगाव सर्कलमध्ये मला संधी मिळाली तर मी सर्वांगीण विकासाकरिता, क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्याकरिता मी प्रयत्नशील.
Audio Jungle. Audio Jungle.